फुल्यांचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा
विजय असो.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
अण्णाभाऊ साठ्यांचा
विजय असो.
विजय असो.
ओबीसी संघटनेचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा सावित्रीबाई फुलेंचा माता रमाईचा माता भीमाईचा बाबासाहेब जिजाऊंचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा ओबीसी संघटनेचा अरे भिसे साहेब, तुम आगे बढ़ो.
विजय असो. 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 हम तुम्हारे साथ हैं.
भिसे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
लोकरे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
लोकरे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कोरडे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं तो
डरने की क्या बात है?
हम सब हम सब
एक है. एक है.
कोण म्हणते येत नाही?
आल्याशिवाय राहत नाही.
विजय असो. विजय असो. जय जय ओबीसी.
ओबीसी सर्व.
ओबीसी सर्व.
ओबीसी संघटनेचा.
विजय असो. ओबीसी सर्व
हम सब हम सब
एक है. एक है.
सातारा शहर नगरपालिकेची निवडणुकीच्या साठी आम्ही या ठिकाणी फुले आणि आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आणि गणेश भिसे यांना ओबीसी आणि RPI संघटनेच्या वतीनं जे सातारा शहराची अध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहेत, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. वास्तविक पाहता सातारा शहराच्या अध्यक्षपदी राखीव सीट OBC किंवा OBCची यावेळेला मिळायला पाहिजे होती. दरवेळेला या सातारा जिल्ह्यातील सर्व नगरपालिकामधून ज्यावेळेला आरक्षण दिलं जातं, त्या आरक्षणमध्ये 3 OBC, 3 SC ST आणि 3 ओपन अशा 9 नगरपालिकामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये, वेगवेगळ्या नगरपालिकेमध्ये वेगवेगळ्या जातीच्या अध्यक्ष व्हायला पाहिजेत अशा पद्धतीची रचना सरकारची असताना सुद्धा त्यांनी या सातारच्या किंवा महाराष्ट्राच्या ज्या आता अध्यक्षपदाच्या निवडणुका रिझर्वेशनचे जाहीर केली, त्यावेळेला त्यांनी साताऱ्यातील 9 नगरपालिकामध्ये सर्वच्या सर्व फक्त एकच पाचगणीची तेवढी SC ची अध्यक्षपदाची रिझर्वेशन जाहीर केले, बाकी सर्वांचे ओपनमध्ये जाहीर केलेलं आहे. म्हणजे हे असं कसं काय झालं, हे मॅनेज केलेलं आहे, असं होऊ शकत नाही. सर्वांना वेगवेगळ्या जातींना सरकारनं संधी द्यायला पाहिजे, संविधानमध्ये तशी तरतूद आहे. आणि असं असताना सुद्धा त्यांनी सातारा जिल्ह्यातील सर्व अध्यक्षपदांचे प्रस्थापित म्हणजे मराठा समाजाचे जास्तीत जास्त 8 अध्यक्ष हे मराठा समाजाचे जाहीर केलेले आहेत. तर हे अशा पद्धतीनं जे चुकीचं चाललेलं आहे सरकारचं, त्याच्यासाठी सर्व BC OBCंनी यावेळेला सातारची निवडणूक अध्यक्षपदाची ओपनमधून लढवायची असा निर्णय घेतला आणि त्यामध्ये भिसे साहेबांनी धाडस केलं, त्यांना सर्व संघटनांनी पाठिंबा दिला आणि या पाठिंब्यातून त्यांनी अध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहेत. OBC समाजाचा सातारा जिल्ह्यातील सर्व OBCंनी आम्ही बैठक घेतली संघटनेची आणि त्याच्यातून गणेश भिसे यांना रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार जे आहेत गवई गटाचे, त्यांना सर्व आरक्षित जे काही संघटना आहेत त्या सर्व आरक्षित संघटनांनी पाठिंबा द्यायचं ठरवलं. त्याबरोबर ओबीसी समाजानं सुद्धा त्यांना पाठिंबा द्यायचं ठरवलं. तसेच सातारा शहरातील अनेक ओबीसीचे उमेदवार उभे केलेले आहेत, झालेले आहेत, अपक्ष म्हणून काय आहेत, त्या 10 उमेदवारांनाही ओबीसी संघटनेनं पाठिंबा दिलेला आहे. ह्या सर्वांच्या ह्याच्यामध्ये सातारा शहराची जर जनगणनेचा विचार करता 80% बीसी आणि ओबीसीची संख्या असताना इथं प्रस्थापितांना दरवेळेला संधी दिली जाते आणि त्यांच्याच उमेदवाराला निवडून आणलं जातं. तर असं न होता या वेळेला सर्व आरक्षित लोकांनी ठरवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये या वेळेला भिसे साहेबांना त्यांनी जो नगरपालिकेची निवडणूक लढवण्याचं ओपनमधून ठरवलेलं आहे, त्यांना सर्व समाज संघटनांनी पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे. आणि त्यांना जर आपण 80%, 52% ओबीसी, 22% बीसी आणि इतर मुस्लिम समाज असं सर्वांनी मिळून जर ठरवलं तर 80% समाज हा ह्या सातारा शहरामध्ये आहे. त्यांनी जर ठरवलं तर भिसे साहेबांची सीट आरामशीर निवडून येऊ शकते आणि तोच प्रयत्न आपण आता भिसे साहेबांच्या माध्यमातून करत आहोत आणि सर्व सातारा जिल्ह्याला, महाराष्ट्राला यामध्ये आम्ही दाखवून देत आहोत की कुठल्याही परिस्थितीमध्ये आरक्षित लोकांना त्यांची हक्क समान त्यांना दिलाच पाहिजे. तो जर तुम्ही देणार नसाल तर आम्ही त्या ओपनमध्ये उभं राहून आम्ही तो हक्क मिळवायचा प्रयत्न करणार आहोत. आणि आमचे सर्व सहकारी, आम्हाला सर्व बारा बलुते जे काही लोक आहेत, जे मागासवर्गीय लोक आहेत, त्यांनी भिसे साहेबांना पाठिंबा देऊन त्यांची सीट निवडून
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे हे अधिकृत उमेदवार असून सातारा जिल्हा ओबीसी संघटना पुरस्कृत हे उमेदवार आहेत. त्यांचं चिन्ह आहे रिक्षा. या रिक्षाच्या चिन्हावरती सातारमधील बहुजन समाजानं आपलं मतदान करावं आणि आपला प्रतिनिधी निवडून द्यावा यासाठी आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज आम्ही करत आहोत. आम्ही बहुजन समाजाचा प्रतिनिधी निवडून देण्याचा निर्णय का घेतलेला आहे, त्याचं जे निवेदन आहे ते निवेदन मी करतोय.
बंधू आणि भगिनीनो, 10-15% असलेला वर्ण, जात वर्चस्ववादी, भांडवलदार, सरंजामदार लोक 85-90% असलेल्या बहुजन, OBC, VJNT, SC, ST and minority मधील लोकांची मते घेऊन सत्तेत येतात आणि बहुजनांचेच खच्चीकरण करतात, त्यांचीच पिळवणूक करतात. 15% बहुजनांचे स्वतंत्र राजकारण, समाजकारण, संस्कृतीकरण उभे केले जाते. आपल्यातीलच काही लोक या दलालांना दलालांच्यासाठी काम करत असल्याने होणाऱ्या शोषणाची आपल्याला जाणीव होत नाही. त्यामुळे आपण विपन्नावस्थेमध्ये गेलेलो आहोत. आपला मान सन्मान खत्म झालेला आहे. म्हणून बदल घडवण्यासाठी मतदानाच्या शस्त्राचा वापर करून सातारमध्ये बहुजनांचा प्रतिनिधी आम्ही निवडून द्यायचा निर्णय ओबीसी बांधवांनी घेतलेला आहे. कारण <clears throat> हा उमेदवार म्हणजे दलित ओबीसीच्या ऐक्याचा ठसा उमटवणारा नेता, ओबीसीच्या आरक्षणाला संरक्षण देणारा नेता, बहुजन समाजाच्या प्रश्नांची जाण असणारा नेता, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांचा प्रभाव असणारा नेता, संविधानाचा जागर आणि आदर करणारा नेता, जातनिहाय जनगणना करून लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण द्यावे असा मानणारा नेता, महिला सक्षमीकरणाला प्राधान्य देणारा नेता, सामाजिक समता प्रस्थापित व्हावी यासाठी धडपडणारा नेता, लोकशाहीचा वारसा नसलेला घराणेशाहीचा वारसा नसलेला नेता, नगरपालिकेच्या क्षेत्रात सिटी बस, मिनी बसची सोय करून नगरपालिकेच्या शाळा डिजिटल करण्याचे स्वप्न पाहणारा नेता, निःशुल्क आरोग्य सेवा उभारून समाजाची आरोग्याची काळजी घेणारा नेता, क्रांतीवीर लहुजी वस्ताद राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची नियोजित स्मारके उभारण्याचे स्वप्न पाहणारा नेता, शहरातील वाढती गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी CCTV उभारण्याचे स्वप्न पाहणारा नेता, स्वच्छ व मुबलक पाणी, आरोग्य, दिवाबत्तीची सोय, शौचालय, महिलासाठी स्वच्छतागृहे, भुयारी गटारांची व्यवस्था करण्याचे स्वप्न पाहणारा नेता, झोपडपट्टी धारकांना घरे बांधून स्थायिक करण्याचा नेता, समाजासाठी पूर्ण वेळ देऊन काम करणारा आमचा हा नेता आहे.
आणि म्हणून सातारमधील ओबीसी बांधवांनी यांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.